जय भीम सर्वांना. मी राहुल कुमार आपल्या सर्वांचं स्वागत करतो आज बहुजन संघटकच्या या फेसबुक लाईव्हमध्ये. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे चोपन्न रोजी पंचवीस डिसेंबरला देहूरोड येथे तथागत बुद्धांचे पहिले बुद्धरूप प्रस्थापित केले होते आणि खऱ्या अर्थाने तथागत बुद्धांचा अडीच हजार वर्षांचा इतिहास पुन्हा जागृत करून बुद्ध धम्माचे बीजारोपण करण्याचे कार्य या घटनेतून घडले होते. ही भारतातील एक ऐतिहासिक घटना होती. आंबेडकरी अनुयायांसाठी महत्त्वाची अशी ही घटना होती, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी येवला येथे घोषणा केली होती, बाबासाहेब बोलले होते की मी हिंदू म्हणून जन्माला आलो तरी हिंदू म्हणून मरणार नाही. ऐतिहासिक घटनेच्या अनुषंगाने झालेल्या बाबासाहेबांच्या त्या भाषणामध्ये बाबासाहेबांनी अतिशय ऐतिहासिक पुराव्यानिशी या देशातील क्रांती आणि प्रतिक्रांतीचा इतिहास आपल्यासमोर मांडण्याचं काम केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात इथे की मी तुम्हाला नवीन देव देत आहे आणि खऱ्या अर्थानं बाबासाहेबांनी या जगाला बुद्ध, या जगाला मैत्री, करुणा, शांती यांचे प्रतीक असलेला तथागत बुद्धांचा विचार स्पष्टपणे मांडला. आणि म्हणून हे एकोणीसशे चोपन्नचं भाषण मी असं समजतो की प्रबुद्ध भारताच्या निर्मितीसाठी, बौद्धमय भारताच्या निर्मितीसाठी अतिशय महत्त्वाचे असे भाषण आहे. कार्य आहे, जे काम आहे, जे पूर्ण केले पाहिजे, त्या प्रत्येक माणसाने हे बाबासाहेबांचे भाषण समजून घेणं आवश्यक आहे, वाच वाचणे आवश्यक आहे. आणि म्हणून मी तुमच्यासमोर हे भाषण या ठिकाणी वाचण्याचा प्रयत्न करतो आणि तुम्ही ते समजून घ्याल. हे भाषण अठराव्या खंडामध्ये आलेलं आहे, भाग तीनमध्ये. आपण त्या ठिकाणी ते वाचू शकता, रायटिंग अँड स्पीचेसमध्ये आहे. खऱ्या अर्थानं जनतामध्ये सुद्धा हे भाषण प्रकाशित झालं आहे आणि जनतामध्ये प्रकाशित झालेल्या भाषणाचीच ही कॉपी आहे जी मी वाचत आहे. त्याचं जे हेडिंग आहे ते आहे पंढरपूर येथे बौद्ध धर्माचे देवालय होते हे मी सिद्ध करून देईन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर ती बातमी त्यामध्ये जनतामध्ये छापली होती, ती कशा स्वरूपाची होती ते मी या ठिकाणी तुम्हाला सांगत आहे. दिनांक पंचवीस डिसेंबर एकोणीसशे चौपन्न रोजी देहूरोड येथील बौद्ध मंदिरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या हस्ते भगवान बुद्धाच्या मूर्तीची विधिपूर्ण कृत्य झाल्यानंतर प्रतिष्ठापना करण्यात आली. ही मूर्ती सुमारे अडीच हजार रुपये किमतीची असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी ती खास रंगूनहून आणली आहे. या समारंभाप्रसंगी सुमारे चाळीस हजारावर जनसमुदाय हजर होता. Advocate Shankarrao Kharat, organising secretary, Maharashtra Pradesh Sekafe यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. उपस्थित जनसमुदायांना मार्गदर्शन करताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या भाषणात म्हणाले, आज या ठिकाणी या छोट्याशा मंदिरात भगवान बुद्धाच्या मूर्तीची स्थापना करण्यात आली आहे. नेहमीच्या शिरस्त्याप्रमाणे एखादे मंदिर बांधण्यात आले तर त्यात भैरोबा, खंडोबा, मरियाई वगैरे नाना प्रकारच्या देवता ठेवल्या जातात. आपले लोक भाविक असल्यामुळे ते विष्णू, शिव अशा तऱ्हेच्या देवतांची स्थापना करतात. इथला प्रसंग नवीन आहे. इथल्या मंदिरात मरियाई, खंडोबा, महादेव आणलेला नाही. येथे आज हा नवा देव आणून स्थापला आहे. हा प्रसंग सर्वांच्या दृष्टीने आमच्यामध्ये नवीन आहे. आपल्यापैकी काही जणांनी भगवान बुद्धाचे नावसुद्धा ऐकले नसेल. काही लोक म्हणतात की हा नवीन देव कुठून आणला आहे, त्याची उत्पत्ती कशी झाली, याची चिकित्सा करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. बुद्ध भगवंतांचा हा धर्म देशामध्ये अत्यंत जुना आणि प्राचीन आहे. हा धर्म प्राचीन काळी या देशात उगम पावला आहे. चीन, जपान, इंग्लंड या बाहेरील देशातून हा धर्म येथे आणलेला नाही. हा वृक्ष येथेच उगवला. या देवाला येथे कोणी आणले याबद्दल अनेक प्रश्न विचारले जातात. या देवाला येथे कोणी आणले याबद्दलचा पहिला खुलासा असा करता येईल की या देशातील पुरातन देवता आपल्या ठिकठिकाणी सापडतात. तो इथलाच आहे. इतिहासाच्या काळामध्ये जी अनेक कारणे घडली त्यामुळे या धर्माचा लोप झाला. या धर्माचे शत्रू या देशात राहूच शकत नाही. आपण मराठीमध्ये शत्रूला बोलताना म्हणतो की माझा देव जागती ज्योत आहे, माझा देव काही कच्चा नाही, तुझ्यावर सोडीन तर तुझा सत्यानाश करील. त्याचप्रमाणे या धर्माचे आहे. आज मी असे भाकीत करतो की हे पाहायला कदाचित मी जगणार नाही, मात्र ही गोष्ट होईल यात तीळ मात्र शंका नाही. एक मनुष्य काही माणसांना काही काळ फसवू शकतो. एक मनुष्य सर्व लोकांना सर्व काळ फसवू शकत नाही. बुद्ध धर्माला एकोणीसशे छप्पन साली अडीच हजार वर्ष पूर्ण होतील. हा साडेबाराशे वर्ष जिवंत असा होता. हे सिद्ध करण्यासाठी आज मी इतिहासातील पुरावा देणार आहे. पूर्वी या देशावर मुसलमानांच्या स्वाऱ्या झाल्या. मुसलमान मूर्तिपूजक नसतात. त्यांनी बुद्ध धर्माच्या लोकांवर हल्ला चढविल्यामुळे हा धर्म खालावला. अफगाणातील शंभर टक्के लोक बुद्ध धर्माचे होते. तेथे बुद्ध धर्म होता. येथे बुद्ध धर्मात सात हजार भिक्षू होते. या मुसलमानांनी त्यांच्यावर स्वाऱ्या केल्या. त्यावेळी त्या मुसलमानांपुढे दोनच प्रश्न होते. या देशातील लोकांनी मुसलमान धर्माचा स्वीकार करावा हा पहिला प्रश्न, आणि दुसरा प्रश्न म्हणजे जो हा धर्म स्वीकारणार नाही त्यांची कत्तल करणे.
त्यांनी या सात हजार भिक्षूंची कत्तल केली. हा धर्म जिवंत होता तेव्हा तो फार प्रभावी होता. या देशात नालंदा विश्वविद्यालय होते. ज्ञानप्राप्ती करून देणे हे या धर्माचे तत्व होते. एक आचार्य व त्यांचे दहा पोरे एकत्र बसत आणि ब्राह्मण शास्त्र शिकवीत, अशी या धर्माची स्थिती नव्हती. पहिले विश्वविद्यालय बौद्ध धर्मीय लोकांनी स्थापन केले. नालंदा विश्वविद्यालयात तेरा हजार विद्यार्थी, एक हजार प्राध्यापक होते. ब्राह्मण धर्म हा एकांगी होता. अन्य कारणांमुळे मुसलमानांच्या तडाख्यातून त्याचा बचाव झाला. बौद्ध धर्माविरुद्ध ब्राह्मणांची कारस्थाने चालू होती, यामुळे तो खाली पडला. बुद्ध धर्मावर मी इंग्रजीतून पुस्तक लिहित आहे. हे पुस्तक दोन महिन्यांनी प्रकाशित होईल. या पुस्तकाचे मराठीत भाषांतर करून ते छापण्यात येईल. तुमचा बौद्ध धर्म एवढा चांगला होता तर त्याचा ऱ्हास का झाला असे माझे काही मित्र मला प्रश्न विचारतात. तेव्हा मी त्यांना असे विचारतो की हा धर्म वाईट आहे म्हणून या धर्माचा ऱ्हास झाला असे म्हणावे तर चीन, जपान, कंबोडिया, सिलोन या देशांमध्ये या धर्माचा ऱ्हास का झाला नाही? तेथे अजून तो का टिकून आहे? या देशात हा धर्म नाहीसा झाला नाही तर त्याला निराळी वाळवी लागली असेल, कारस्थाने झाली असतील. सांगायचा मतलब असा की त्याच्या निर्मितीपासून तो साडेबाराशे वर्षेपर्यंत यच्चयावत चालला होता. हा इतिहास इतिहासकारांनी लपवून ठेवलेला आहे. यावेळी मी सबंध भारताविषयी बोलणार नाही, फक्त महाराष्ट्रासंबंधी सांगणार आहे. आपला महाराष्ट्र देशसुद्धा शंभर टक्के बौद्धधर्मीय होता आणि त्याचा पुरावा म्हणून महाराष्ट्रातील पुरातन काळाच्या कोरीव लेण्यांची उदाहरणे देता येतील. भारतातील दोन हजार लेण्यापैकी दीड हजार लेण्या महाराष्ट्रात आहेत. ही लेणी म्हणजे बौद्ध भिक्षूंची राहण्याची ठिकाणे होती. हेच त्यांचे निवाऱ्याचे स्थान होते. महाराष्ट्रात जी काही लेणी आहेत ती पांडवाची आहेत असे सांगण्यात येते, परंतु विराट नगरी कोठे आणि पांडवांचे राज्य कोठे? या विहारामध्ये पंचवीस भिक्षू असतात. पंधरा हजार विहारातून सुमारे पस्तीस हजार भिक्षू राहत असत. जनतेकडून भिक्षा मागून ते आपली उपजीविका करीत. भिक्षा मागून त्यांचे कार्य चालत असे. एक हजार दोनशे पन्नास वर्षे ते या प्रांतामध्ये होते. आपण मोडके घर बांधतो, त्यांना नवीन पत्रा टाकतो, छप्पर नवीन बसवितो, म्हणजेच त्या घराचा जीर्णोद्धार करतो. माझ्या वाडवडिलांपासून भगवंताची पूजा आपण करीत आलो आहो, तोच देव आपल्याला पुन्हा बसवावयाचा आहे. या देशात धर्म म्हणून काही राहिलेला नाही असे माझे स्पष्ट मत आहे. हिंदू लोकांची व्याख्या धर्माची फार निराळी आहे. देवळात जाणे, घंटा वाजविणे, पूजा करणे आणि भटाला दोन पैसे देणे एवढेच या धर्माचे कार्य. जणू काही भटाच्या बापाचे ऋण फेडणे होय. परंतु आम्हाला काही हे जमले नाही. विष्णूची पूजा करून विष्णू पावला नाही, शिवाच्या देवळात जाऊन शिव पावला नाही आणि मरियाई, म्हसोबा, खंडोबा तर पावलाच नाही. व्यक्तींच्या व समाजाच्या जीवनाला आवश्यक म्हणून धर्म हवा आहे.
धर्माला नीतीचे बंधन हवे आहे. काही लोक मला विचारतात की धर्म काय करावयाचा आहे, परंतु माझा त्यांना सवाल आहे, आम्ही डल्ली खावयाची सोडली आहे, केवळ पोटच भरावयाचे, तर तुम्ही ही डल्ली सागोती का खात नाही? धर्म हा दुराचरणावर नियंत्रण ठेवतो. तुम्हाला सांगण्यासारखे पुष्कळ आहे, पण तुमच्या भाषेत मला काय सांगता येईल? येथे उदाहरणादाखल मी तुम्हाला एकच गोष्ट सांगतो. बैलगाडीला दोन चाके, दोन बैल गाडा, तसेच हाकणारा मनुष्य वगैरे सर्व असते. मी लहानपणी बैल हाकायचे काम केले आहे. गाडीला वंगण असते, चाकाला खीळ बसेल तर गाडा बैल ओढतील. त्याचप्रमाणे मनुष्याच्या पापी दुराचारी वर्तनाला बंधन म्हणजेच धर्म. धर्माचे बंधन असल्याशिवाय कार्य टिकू शकत नाही. कोणताही धर्म घेताना चोखाळून घेतला पाहिजे. आपण बाजारात जातो, सोने बावन कशी आहे किंवा नाही याची खात्री करून घेतो. त्याचप्रमाणे धर्म म्हणजे बाजारपेठ आहे. ते विष्णूचे, शिवाचे, रामाचे दुकान आहे. येथे पुजारी धूप कापूर जाळत बसले आहेत. कृष्ण व राम, शिव, विष्णू यांचा धर्म हा असा धर्म आहे. मनुष्य धर्म मनुष्याचा उद्धार करतो. धर्म घात करण्याकरता नसतो. आमची अवनती झाली असेल तर ती जातीभेदामुळे. जो धर्म जातीभेदाने बरबडलेला आहे, ज्या धर्मात असमानता आहे, तो धर्म आम्ही कसा काय घेऊ? ज्या धर्मात समानता अधिष्ठित झाली आहे असा धर्म पाहिजे. बौद्ध धर्मात सर्वांना समान संधी व सर्वांना समान अधिकार दिलेला आहे. त्यात ऐक्यता आहे, भेदभाव नाही. या प्रसंगी आपणाला एका सुत्ताची आठवण करून द्यावीशी वाटते. ब्राह्मणाची चार पोरे होती. त्यांच्यामध्ये तत्वज्ञानाविषयी वाद चालू होता. ब्रह्म हे घर आहे व आत्मा ब्रह्माची छाया आहे. सूर्य आणि सूर्याचे प्रतिबिंब, घर आणि त्याची छाया, याप्रमाणे ब्रह्म आणि आत्मा याचे आहे. ही सगळी पुराणातील वांगी आहेत. ब्रह्माची जर छायाच आत्मा आहे तर अस्पृश्यांना शनिवारवाड्यातील हौदात पाणी का भरू देत नाहीत? हा वाद मिटत नाही असे पाहून ती पोरे बुद्धाजवळ गेली. त्यांना ब्राह्मणाचे तत्वज्ञान पटलेले नव्हते. भगवंतांनी त्यांना विचारले, हे ब्रह्म सत्य का आहे काय? तुम्ही ब्रह्म पाहिले आहे काय? ते काही काळासाठी आहे की नित्य आहे? त्याचं रंगरूप कसं आहे? ते काही बोलते काय? त्याला चव आहे काय? सुगंध आहे का? ते गुलाबाच्या फुलासारखे आहे की चाफ्याच्या? ते गोड आहे की तिखट की आंबट? मनुष्य मात्राला सत्य कळण्याकरिता पाच इंद्रिय आहेत. डोळा, कान, नाक, जीभ वगैरे हीच ती पाच इंद्रिये होत.
डोळ्याने पाहता येते, कानाने ऐकता येते, नाकाने सुगंधित आहे की नाही की दुर्गंधित आहे असा वास कळतो, जिभेने खारट तुरट तिखट आंबट चव कळते. पाच इंद्रियांची साक्ष ज्याला मिळते तेच सत्य आहे. ब्रह्मसत्य मानणे म्हणजे न पाहिलेल्या मुलीवर प्रेम करण्यासारखे आहे. बुद्ध भगवानाचा धर्म हा समानतेचा धर्म आहे. नुकताच माझ्याविषयी श्री लक्ष्मणशास्त्री जोशी यांनी एक लेख लिहिले असल्याचे माझ्या निदर्शनास आले आहे. माझ्याविषयी सहसा कोणी लिहित नाही आणि लिहिलेच तर ते चांगले असेलच हे सांगता यायचं नाही. श्री जोशी यांनी आपल्या लेखाच्या शेवटी डॉक्टर आंबेडकरांचे अवतार कार्य आता संपले असे लिहिले आहे, पण माझे अवतार कार्य संपले नसून त्याला सुरुवात होणार आहे. लक्ष्मण शास्त्रीसारख्या विद्वान मनुष्य असा असं लिहितो, याला काय म्हणावे? आम्ही महाडचा सत्याग्रह केला. तुम्ही हिंदू लोक आम्हाला हिंदू म्हणता ना, मग हे लोक आपल्याला पाणी प्यायला देतात किंवा नाही हेच पाहण्यासाठी हा सत्याग्रह केला होता. आपल्याला देवळात जाऊ देतात की नाही हे बघण्यासाठी मंदिर प्रवेशाची चळवळ सुरू केली. इतके दिवस नांगरट झाली, जमीन आता पेरायला उपयोगी झाली आहे. माझे आयुष्य आता थोडे राहिले आहे. दुर्दैवाने जी सामाजिक कार्य माझ्या हाती होती ती माझ्याकडून पूर्ण झाली नाहीत. मी आता इतर सर्व कार्यातून निवृत्त होणार आहे. मला बौद्ध धर्माच्या प्रसाराचे कार्य करावयाचे आहे. आजचा हा प्रसंग पाहून काही लोक आपला उपहास करतील, परंतु माझे कार्य हे अवघड असते. महार जात धैर्यवान आहे. तिच्या डोक्यावर खूप इतर जमाती आहेत. लंगोटी, कांबळी, काठी हाच त्यांचा पोशाख. जैन साधू नग्न हिंडतात, त्याचप्रमाणे आम्ही नग्न हिंडू. मला आपल्याला दोन गोष्टी सांगावयाच्या आहे. तुम्ही या धर्माचा स्वीकार कराल त्या दिवशी बऱ्याच गोष्टी सोडून दिल्या पाहिजेत. एकादशीला पंढरपूरला जाणे, द्वादशीला इतर क्षेत्राला जाणे बंद करायला हवे. मला चांगली आठवण आहे, नाशिक जिल्ह्यात त्र्यंबक येथे कुंड होते. या कुंडात फक्त पसाभार पाणी होते. यात्रेकरू लोक त्यात फडके भिजवून अंगाला चोळीत. अशा तऱ्हेने खिचडी मी बौद्ध धर्मात होऊ देणार नाही. स्वच्छ पाण्यात घाणेरडे पाणी ओतता कामा नये. भगवान बुद्धाचा धर्म तोच आमचा धर्म असा आता काही निश्चय केला आहे. तुम्ही पंढरपूरला जाता, पांडुरंगाचे अभंग म्हणता. पुण्याच्या इतिहास संशोधन मंडळातील लोकांची पंढरीचा विठ्ठल कोण होता यावर हुज्जत चालू आहे. पण माझा अत्यंत त्यांना खरा सवाल आहे की विठ्ठलाची भानगड सोडून देऊन पंढरीचा पांडुरंग कोण याचे पहिल्यांदा उत्तर द्या. तो होता कुठे? त्याला पळविलं कोणी? कोणी डुबविलं? पांडुरंग म्हणजेच पंढरपूर येथील बौद्ध धर्माचे देवालय होते हे मी सिद्ध करून देईल. या प्रचंड टाळ्या यावेळी वाजलेल्या आहेत. पुंडलिक या शब्दापासून पांडुरंग हा शब्द झाला. पुंडलिक याचा अर्थ कमळ. बौद्ध धर्मात मूर्तिपूजा नव्हती. अज्ञानी लोकांना तत्वज्ञान काय कळे? कमळाला पाली भाषेत पांडुरंग असे म्हणतात. तुम्हाला भुलविण्यासाठी ब्राह्मणांनी बुद्धाच्या नावाचा लोप केला. मतलबी लोक महाराष्ट्रातील लेणी ही पांडव लेणी असल्याचे सांगतात. इथे पांडव कशाला आले होते? पांडव दिल्लीच्या बाहेर ऐंशी मैलाच्या पलीकडे गेले नाहीत. त्यांनी अलवार स्टेटमध्ये पंधराशे लेणी खोदली कशी? त्यांच्याजवळ टिकाव नव्हती की फावडं नव्हतं. भगवान बुद्धाने सांगितले की ये आणि पहा, मी सांगतो म्हणून तुम्ही हा धर्म घ्यावा असे नाही. तुझी अविद्या नाहीशी झाली तरच तू या धर्माचा स्वीकार कर. आपणाला एक गोष्ट सांगायची बाकी राहिली आहे. हे जे देऊळ बांधण्यात आले आहे ते अत्यंत लहान आहे. ते जर आपण आहे त्याच स्थितीत ठेवाल तर आपल्याला काळीमा लागेल. या देवळाला एक हॉल पाहिजे, प्रदक्षिणा करण्यासाठी जागा हवी आहे. तुम्ही सर्वांनी वर्गणी गोळा करून या मंदिराला भव्य स्वरूप देण्याचा प्रयत्न करावा. भगवंताच्या नावावर जमा केलेला पैसा खाऊ नका. आजच्या या प्रसंगाला अनुसरून जे काही सांगावयाचे होते ते मी सांगून टाकले. आजचा प्रसंग इतिहासामध्ये नोंदला जाईल. बाराशे वर्षानंतर भगवान बुद्धाच्या मूर्तीची स्थापना करण्याचा पहिला मान आपल्याला मिळाला आहे. याचे सारे श्रेय आपल्यालाच आहे, म्हणून आपण धन्यता मानली पाहिजे. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे भाषण मी तुमच्यापुढे वाचून दाखवलेलं आहे. यातून आपल्याला समजून घ्यायचं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना हे विहार महाविहार करायचे होते. आपण त्यासाठी प्रयत्न करूयात. एवढेच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत.